गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. संगमनेर तालुक्यातील कोळवाडे हे गाव नेहमीच धार्मिक परंपरा आणि सांस्कृतिक जपणुकीसाठी ओळखलं जातं. श्रावण महिन्याच्या पवित्र पार्श्वभूमीवर बुधवारी 13 ऑगस्टला या गावात अखंड हरिणाम सप्ताहाचा शुभारंभ झाला. हरिणाम सप्ताहाची परंपरा ही केवळ धार्मिक सोहळा नसून गावातील लोकांना एकत्र आणणारा, समाजातील ऐक्य दृढ करणारा आणि श्रद्धा तसेच भक्तीला नवसंजीवनी देणारा सोहळा मानला जातो. या सप्ताहाचं वैशिष्ट्य असं आहे की पाचवा पहारा रविवारी 17 ऑगस्टला वरपे, भवारी, मडके, खतोडे, थिगळे, गुंजाळ आणि जाधव या परिवारांचा होता. पहारा म्हणजे सप्ताहातील विशिष्ट दिवसाची जबाबदारी. त्या दिवशी कीर्तन, महाप्रसाद आणि सर्व आयोजनांची जबाबदारी या परिवारांनी मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं उचलली. समाजातील हा सामूहिक सहभागच खरी ताकद असून त्यातून गावातील एकतेचं दर्शन घडतं. या दिवशीच्या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे हरिभक्तपरायण प्रतिभाताई पाटील धुळे यांचं हरिकीर्तन. त्यांच्या सुश्राव्य हृदयाला भिडणाऱ्या कीर्तनानं संपूर्ण सभागृह भक्तिरसानं भारावून गेलं. प्रतिभाताईंनी आपल्या कीर्तनातून श्रीकृष्ण आणि श्रीराम यांच्या जीवनचरित्रातील महत्त्वपूर्ण प्रसंग उलगडून दाखवले. भगवान श्रीरामाच्या अयोध्येतील राज्यकारभारातील आदर्श, त्याग, भक्ती, प्रामाणिकपणा तसेच श्रीकृष्णाच्या गोकुळातील बाललीला, कुरुक्षेत्रातील धर्मयुद्ध यांचा त्यांनी भावस्पर्शी भाषेत आढावा घेतला. त्यांच्या वाणीतील माधुर्य आणि कीर्तनातील आध्यात्मिक गाभा यामुळे उपस्थित वारकरी आणि ग्रामस्थ तल्लीन झाले. कित्येक जणांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. महिला वर्ग, युवक आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांनी रसग्रहण करून या आध्यात्मिक सोहळ्याचा मनसोक्त आनंद घेतला.
संदीपनी ऋषीच्या आश्रमात गुरुदीक्षा घेण्याकरता जातात. एक दिवस गुरुआईनं सांगा कृष्ण परमात्माला, कृष्णा सुदामा जरा सरपण घेऊन या. गुरुआईची आज्ञा म्हणून सुदामदेव कृष्ण परमात्मा सरपण घेण्याकरता वातावरण तयार झालं, रिमझिम पाऊस सुरू झाला. एका झाडावरती सुदामदेव बसले, एका झाडावरती कृष्ण परमात्मा बसले. गुरुआईनं सुदामदेवाजवळ एक चण्याची पुडी दिली. सुदामा, माझा कृष्ण लहान आहे आणि कृष्णाला लवकर भूक लागेल म्हणून बाबा एवढे चणे घेऊन जा. आणि बालवयात त्या देवानं काय नाही केलं सांगू तुम्हाला. महिमा किती गाऊ रंग रूप नाही पाहू साऱ्या स्वप्नात पाहू कृष्णा. बहाल लिलैया तुझी बहाल लिलैया, बहाल लिलैया तुझी बहाल लिलैया.
डोहामध्ये पडिला परिणाम डोहामध्ये पडिला परिणाम उडी घालून चेंडू काढिला, उडी घालून चेंडू काढिला, मारिला काटिया मैनकटी डवरंग रूप नाही बाजार बाललीलैया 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 तुझे बाल. बालवयात भगवंताने काय काय ते केलं माय बाप. 11 वाजले आणि सुदामाला भूक लागली, सुदाम चणे खायला लागले. धावत्या वेळात वेळ कमी आहे. सुदामदेव चणे खायला भगवंताने विचारलं, गुरुआईने माझ्याकरता दिले होते ना, अक्कलपटेपणा कुठून शिकलात? नाही देवा, मी चणे खात नाही, थंडीचे दात कर कर. एकचदा एकचदा देवाशी खोटं बोलले, परिणाम मोठे झाले. सुदामदेव देव मोठे झाले. एकचदा भगवंताशी खोटं बोलले मायबाप. आपण विचार करा, दिवसभरात किती खरं बोलतो. एकचदा देवाशी खोटं बोलले, परिणाम 18 विश्व दारिद्र्य. आणि इकडे भगवान परमात्मा मोठे झाले. गड्यानो राजा की रे झाला, देव सिंहासनी बैसला, देव सिंहासनी बैसला, देव सिंहासनी बैसला. देव मोठे झाले, पटकन मोठे झाले, वेळ कमी होता म्हणून, ऐका नाही. देव मोठे झाले, देव द्वारकेचे राजे झाले. इकडे सुदामदेवाच्या धर्मपत्नीने सुशीलाला सांगा, देवा तुमच्या मित्राकडे जा. मित्र कसा असावा ऐका, बळजबरी उभा करीन त्या पार्टी मा पाडीसन दुसऱ्या पार्टीत नाचणारा मित्र नसावा. मित्र असावा कृष्ण सुदामासारखा. एकाला गरिबीची लाज नाही, एका श्रीमंतीचा माज नाही. मित्र कसा असावा ऐका, दुःख अडवायला उंबऱ्या सारिका, मित्र वनव्यामधी गारव्या सारखा. सुदाम देवाने सांगितलं, जा तुम्ही तुमच्या मित्राकडे. अगं रिकाम्या हाताने देवाकडे असं कसं जावं? 3 मुष्टी पोहे घेतलं, पुरचंडी बगलेत बांधली आणि सुदाम देव जायला निघतात. दाट दिशी जमिनीवर जाऊन पडले. उठताय पडताय उठताय पडताय, पण भगवंताचं नामस्मरण बंद नाही मायबाप. क्षीण अवस्था झाली शरीराचा, एक एक अवयव मोजून घ्या सुदामाचा, पण सुदामाचं नामस्मरण बंद नाही. नामस्मरणाला फार मोठी किंमत आहे. नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून. नामस्मरण केलं तर भगवान परमात्मा प्राप्तता करायची साधना नामस्मरणामध्ये आहे. नामचिंतन चालू ठेवलं, सुदामदेव पडताय उठताय पडताय, देवाला विचार, देवा दूर नगरी बडी दूर नगरी, दूर नगरी बडी दूर नगरी.
कैसी आहुर कानैया, कैसी आहुर कानैया, तारी गोकुळ नगरी बड़ी दूर नगरी.
कीर्तन संपल्यावर सर्वांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला होता. वरपे, भवारी, मडके, खतोडे, थिगळे, गुंजाळ आणि जाधव परिवारानं अत्यंत प्रेम आणि श्रद्धेनं हा महाप्रसाद बनवून भक्तांना वाढला. महाप्रसाद म्हणजे केवळ अन्नग्रहण नव्हे, तर त्यामागील सेवाभाव, समानता आणि भक्तिभाव हा मुख्य संदेश असतो. गावकरी, वारकरी, स्त्री पुरुष, लहान मोठे सर्वजण एकत्र पंक्तीला बसून प्रसादाचा आनंद घेताना पाहायला मिळाले. त्या क्षणी गावात खरी समता, ऐक्य आणि बंधुभावाचं दर्शन घडत होतं. महाप्रसादानंतर रात्री भजन जागर झालं. भजन मंडळांनी पारंपरिक ताल आणि पखवाजाच्या नादावर संत वाङ्मयातील गोड अभंग सादर केले. पांडुरंगाचं नाम घेरे भावा, ज्ञानदेवे रचिला पाया अशा भक्तिगीतांच्या स्वरांनी वातावरण भारावून गेलं. यावेळी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज, परमपूज्य नीलकंठगिरी महाराज, परमपूज्य वाल्मिकगिरी महाराज यांनी या सप्ताहाला भेट दिली, तर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार केला गेला. श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांनी भाविकांना मोलाचं मार्गदर्शन केलं.
सनातन धर्म की, संकट मोचन हनुमान की, रामचंद्र की. सावता महाराज पंढरपूरला जायला थोडंसं त्यांच्या मागे एवढं काम असायचं, पण सावता महाराजांनी ठरवलं नाही, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. म्हणून नामदेव महाराज कीर्तन करताय, ज्ञानेश्वर माऊली स्वतः त्या ठिकाणी गायन करताय आणि स्वतः गोरोबा काका पखवाज वाजताय. अशा आनंदात यात्रेला जायचं आमंत्रण देण्यासाठी आले. पण तेवढ्या वेळात एवढं कीर्तन रंगलं आणि तेवढ्या कीर्तनातून देव सावता महाराजाच्या मळ्यात जाऊन उभा राहिले. नामानं विचारलं, अरे बाबा, या ठिकाणी नामदेव आणि ज्ञानदेव दोघ जण होत्या. आणि म्हणून ज्या वेळेस देवाने त्या ठिकाणी नामदेवाने विचारलं, अरे कीर्तन चालू असताना देव गेला कुठं? एकाने सांगितलं, ज्ञानदेव ज्ञान पाहू शकतं आणि नाम पकडू शकतं. जरा बारीक आहे चिंतन आहे. नाम पकडतं, ज्ञान फक्त डोळ्याने पाहू शकतं, पण नाम डायरेक्ट पकडून घेतं. म्हणून ज्ञानदेवाने सांगितलं, सावता महाराजाच्या मळ्यात आहे नामा. दोन चोर पाठीमागे लागले, कोणाच्या? देवाच्या. आणि धर्म भगवंत प्राप्त करायचा असेल तर दोनच पाठीमागे लागतात, एक तर ज्ञान पाठीमागता लागतात, एक तर नाम पाठीमागे लागतं. बरोबर आहे का नाही? आणि म्हणून देव आले. देव म्हणे, अरे भाऊ माझ्या मागे दोन चोर लागलेले, मी पकडलं जाईल. आता सावताबाने सांगितलं, अरे इथं लपा, इथं लपा, उशे मोठा. अरे बाबा, ह्या कोणत्याही जागा मला आवडत नाही, मला इथं लपायचं आहे. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठलाला कोंडलं, आत कोंडलं तरी ज्ञानदेव नामदेव आले तिथे, आमचे आले. आणि आल्यानंतर तुम्हाला काय सांगावा, नामदेवानं ज्ञानदेवानं सांगितलं, ए नामा बघ आतमध्ये लपलेलं आहे. आणि आतमध्ये दाखवलं आणि नामाने परत आपला देवाचा पितांबर धरला आणि बाहेर वाढला. का रे देवा, तुला काय आमचं कीर्तन आवडत नव्हतं का? म्हणजे तुमचं आवडतं पण याचं पण आवडतं. म्हणजे याच्यात काय, यांनी कांदा मुळा भाजी अवघी मिठाई पाहिली, त्याच्यामुळे मी सगळं कीर्तन सोडून इथं आलो, इथं देव आणला. म्हणून या सुखा कारणे देव वेडावाला वैकुंठ सोडून ते सुद्धा संतांच्या सदनेत राहतो. म्हणून संत आले आणि मग आपल्याला थोडंसं गैहरून येतं की बा या साधू संत आलेले आहे, आपण त्यांचं पूजन केलं पाहिजे गावात. आणि म्हणून या गावाचं खूप मोठं सहकार्य इथं आश्रम आहे. आमचे वाल्मिकीरी बाबा नीलकंठ बाबा राहतात, ते म्हणे बाबा काही करा, आपल्याला या कोळवाड्याचं खूप मोठं सहकार्य, रात्रंदिवस ते पोरं पाळतात. आम्ही वास्तविक तिथून अनुष्ठान बसलेले आहे, लगेच निघणार होतो. म्हणलं महाराज आज 6-7 कार्यक्रम झाले, इच्छाच नाही. पण नाही नाही म्हणे कीर्तन चालू आहे, फक्त 2 मिनिटं असं असं या ना असं जा. म्हणलं कीर्तन चालू असल्यावर असं जा ना असं होत नसतं. <laughs> आम्हाला अनुभव आहे. आणि परंतु तुम्ही या ठिकाणी सर्वांनी अतिशय प्रेमानं बोलवलं आणि ताईंनी पण चालू कीर्तनामधून आपलं खूप अगदी धावता अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल सर्व आमचे वारकरी, कारण पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडती जन. कारण अभिमान नाही, नको नको मान, नको अभिमान, सोडी मितूपण तोची सुखी. आपल्या लोकांना आणि अभिमान नाही राहत, आपल्या लोकांना फक्त नतमस्तक व्हायचं शिकवलेलं आहे. आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी खूप आदर केला, सर्व संतांचा आदर केला, त्याबद्दल पुन्हा टाळ्याच्या गजरात स्वागत करून सर्व मृदुंगाचार्य छोटं आहे पण आवाज गोड देत आहे. हा, सगळे गायक लोक खूप छान आहे, श्रद्धाळू श्रोतेजन या ठिकाणी आलो. दोन शब्द थोडंसं कवेन गुरु माऊलीचा प्रसाद देऊन निघालो. ओम नमः पार्वती पते.
उपस्थित ग्रामस्थांनी टाळ्या वाजवत आणि हरिनाम गात रात्री उशिरापर्यंत जागर घालून संपूर्ण परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघाला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सनातन धर्म की, संकटमोचन हनुमान की, सिया बलरामचंद्र की.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.